दिवाळी सुरू झाल्याने गोड गोड पदार्थ खाऊन कंटाळा आला तर हा भडंग चिवडा नक्कीच बनवून घ्या. मस्त की लहाय घेतलेल्या त्या शेव टाकून घेतलेल्या तेलामध्ये मोहरी जिऱ्याची छान तडका देऊन फोडणी केलेली आहे. कढीपत्ता, मिरची, मसाला तिखट टाकून मस्त की शेंगदाणे फ्राय करून घेतले आहेत आणि छान फोडणी करून त्याला मस्त की या लायांमध्ये मिक्स करायचा. हा भडंग चिवडा नक्कीच करून बघा, म्हणजे गोड गोड तोंड झाला असेल तर हा तिखट चिवडा चहाबरोबर नाश्त्याला, मित्रमैत्रिणींना, घरामध्ये सगळ्यांसाठी आवडीने करा आणि गिफ्ट द्यायलाही छान आहे. आपल्या ताटामध्ये हा चिवडा नक्कीच पाहिजे दिवाळीच्या फराळामध्ये. कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. डिटेल रेसिपी बघायची असेल तर Rani's Recipeला जाऊन बघू शकता. चला तर मस्त की भडंग चिवडा तयार झालेला आहे. कुरकुरीत आणि चुरचुरीत असा हा भडंग चिवडा छानपैकी तिखट झणझणीत झालेला आहे. कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. साधी सिंपल आहे, अगदीच दहा पंधरा मिनिटात होणारी रेसिपी आहे. अगदीच काय पदार्थ बनवले नसेल तर हा चिवडा नक्कीच बनवून बघा. काहीतरी बनवण्याचा आनंद आणि खूप सुंदर असा भडंग चिवडा तयार होतो. चला तर पुन्हा भेटू. मस्त लहायांचा चिवडा झालेला आहे. चला तर मग या खायला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.